महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
अज्ञात चोरट्याने गोडाऊनसमोर लावलेल्या दोन ट्रकची चार टायर व डिस्क असा सुमारे चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास एखतपूर, तालुका सांगोला येथे घडली आहे. अमोल शहाजीराव नलवडे, राहणार शिरभावी, तालुका सांगोला हे हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड सांगोला शहर व ग्रामीणसाठी साई गणेश गॅस एजन्सी या नावाने गॅस एजन्सीचा लीडर म्हणून काम पाहतात. सदर गॅस एजन्सीसाठी सिलेंडर वाहून नेणारी त्यांची स्वतःची वाहने गोडाऊनमध्ये लावलेली असतात. दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी फिर्यादी अमोल नलवडे सकाळी साडेसात वाजता राहते घरी असताना गॅस गोडाऊन कीपर अर्जुन शंकर पवार, राहणार एखतपूर, तालुका सांगोला यांनी फोन करून कळवले की गॅस गोडाऊनचे गेटचे बाहेर उभे केलेले ट्रक नंबर एम एच पंचेचाळीस टी सत्तावन्न सत्याहत्तर व एम एच पंचेचाळीस टी सत्याहत्तर सत्याहत्तर या दोन्ही ट्रकची डिस्कसहित चार बटन टायर कोणीतरी रात्री चोरून नेले आहेत. फिर्यादी अमोल नलवडे व मॅनेजर गायकवाड असे घटनास्थळी गेले असता रात्रपाळीकरता नेमलेला वॉचमन सुरेश वाघमारे, राहणार कोपटेवस्ती, सांगोला यास काय झाले असे विचारला असता त्यांनी एक वाजेपर्यंत मी जागा होतो, पहाटे चार वाजता जाग आली असता ट्रकचे छप्पन्न हजार रुपये किमतीचे चार टायर व आठ हजार रुपये किमतीचे डिस्क गायब असल्याचे दिसून आले. फिर्यादी अमोल नलवडे व इतरांनी ट्रक टायर व डिस्कची शोधाशोध केली, परंतु ते मिळाले नाहीत. याबाबत अमोल नलवडे यांनी अज्ञात चोरट्याने दोन्ही ट्रकचे मागील चार टायर व डिस्क असा सुमारे चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याबाबत पोलिसात फिर्याद दाखल केली आहे.